इथे मी श्रीखंड बनवण्यासाठी अर्धा लिटर दही घेतलेला आहे. आता आपण एक भांडं घेऊ, त्यावर चाळणी ठेवून घेऊया आणि पांढरा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये दही ओतून घ्यायचं आहे आणि या प्रकारे बांधून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दही रात्रभर बांधून ठेवायचं आहे. बघा, रात्रभर आपण दही बांधून ठेवलेलं होतं. दह्यामधलं पाणी सगळं निघून गेलेलं आहे. या प्रकारे पाणी मी काढून घेतलेलं आहे. बघा, दह्यामधलं सगळं पाणी नितळून गेलेलं आहे. आता याला आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. बघा, पाणी सगळं नितळून गेलेलं आहे दह्यामधलं. आता आपण यामध्ये पिठी साखर एक वाटी टाकून घेऊया. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. यामध्ये विलायची पावडर टाकून घ्यायची आहे. पिठी साखर छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. या प्रकारे श्रीखंड छान फेटून घ्यायचं आहे. इथे आपलं श्रीखंड साध्या सोप्या पद्धतीने तयार झालेलं आहे. आता आपण हे श्रीखंड एका वाटीमध्ये सर्व करून घेऊया. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.